नमस्कार, मी Doctor Ravikant Patil, interventional cardiologist, Sevasadan hospitalinmiraj. आज मी तुम्हाला optical coherence tomography in coronary angiography आणि अँजिओप्लास्टी या टेक्निकबद्दल थोडंसं सांगणार आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की आता आपण जे अँजिओग्राफी आजपर्यंत आपण करतो ती 2D angiography असते, म्हणजे ते एक्सरे फिल्मवर घेतलेली अँजिओग्राफी असते. पण ही जी नवीन पद्धत आहे ऑप्टिकल कोहरन्स टोमोग्राफी, याच्यामध्ये आपण हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या आत कॅमेरा घालतो. तो कॅमेरा पूर्णपणे रक्तवाहिन्यांच्या शेवटपर्यंत पोहोचतो आणि तो कॅमेरा आतमधल्या ब्लॉकेजेसची काय परिस्थिती आहे, किती लांब ब्लॉक आहे, किती निमुळता आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे का, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या आणि किती हार्ड ब्लॉक आहे, या सगळ्या गोष्टी या कॅमेरामध्ये दिसतात. आणि मग त्या अनुषंगाने आपण 3D व्ह्यूमध्ये स्टेंट घालतो आणि तो स्टेंट घातल्यानंतर तो स्टेंट अप्रॉक्सिमेशन झालाय का परत त्या कॅमेराद्वारे बघतो. यामुळे ज्या 2D अँजिओग्राफीमध्ये जे आपण 2D व्ह्यूमध्ये जो आपण अँजिओग्राफी करतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्याला ह्या 3D अँजिओग्राफीमध्ये आणि अँजिओप्लास्टीमध्ये हे रिझल्ट चांगल्या प्रमाणात मिळतात, कारण आपण ॲक्च्युली ती करोनरी आर्टरी डोळ्यांनी बघत असल्यासारखं त्या कॅमेराद्वारे बघतो. म्हणून ही आजकाल जगातली सर्वोत्तम आणि सर्वात चांगली टेक्नॉलॉजी जी अँजिओप्लास्टीसाठी अवेलेबल आहे ती आज सेवासदन हॉस्पिटलने मिरजमध्ये आपल्यासाठी आणलेली आहे. आणि या टेक्नॉलॉजीचा आपण सगळ्यांनी उपयोग करून 100% रिस्क फ्री आणि कॉम्प्लिकेशन फ्री अँजिओप्लास्टी आपण करून घ्यावी असं मी तुम्हाला आवाहन करतो.